सुटला 27 सुटला. माळशिरसकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि या मैदानातला 27 पळतोय आणि 27 मध्ये सुंदर अशी गाडी पळते, ज्या गाडीनं गेल्या वर्षी याच मैदानाचा एक नंबरचा मान भटकला होता, असा मथुर आणि सर्जा पळतोय. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर आहे विठ्ठल ड्रायव्हर भूतखा. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. मागल्या गाड्यावर लक्ष द्या हो, मागल्या गाड्यावर लक्ष द्या. आनंद क्षणाचा.
राणे.
गेल्या वर्षी याच गाडीनं या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता.